इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur. Korti तालुका पंढरपूर येथील एका शेततळ्यात पती पत्नीसह एका पाच वर्षांच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी दिनांक आठ रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली. ही दुर्दैवी घटना घडली की आत्महत्या याबाबत पोलीस तपास करीत आहेत. या प्रकरणी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. विजय राजकुमार लोंढे वय तीस वर्षे, प्रियंका विजय लोंढे वय अठ्ठावीस वर्षे आणि प्रज्वल विजय लोंढे वय पाच वर्षे, राहणार पाटखळ, तालुका मंगळवेढा अशी मृतांची नावे आहेत. लोंढे पती पत्नी आपल्या लहान मुलासह कोर्टी परिसरात आले होते. दरम्यान कोर्टी येथील सिंहगड कॉलेज परिसरातील डॉक्टर निखिल लाड यांच्या शेततळ्यात ही घटना घडली आहे. स्थानिक लोकांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांना खबर देण्यात आली. त्यानंतर तळ्यात बुडालेल्या तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली की आत्महत्या याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. लोंढे कुटुंबीय या परिसरात का आले होते याचाही तपास पोलिसांनी सुरू केला आहे. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, वीरसेन पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.